ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, करकटेवरी ठेवनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती सवनी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझेची सर्व सुख, तुका म्हणे माझेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. या अभंगामध्ये तुकाराम महाराज देवाच्या रूपाचं वर्णन करतात. सोपं नाही महाराज कुणाच्या रूपाचं वर्णन करणं, त्याच्यासाठी माणसामध्ये तितका अधिकार पाहिजे. होता का हो माझ्या तुकाराम महाराजांचा तितका अधिकार? होता ना. अहो यम घाबरायचा यम. आता तुम्ही म्हणाल ABCD मधला यम नाही, जो फुकट तिकीट काढतो तो या माझ्या तुकाराम महाराजांना घाबरायचा. सोपा अधिकार असेल का हो? अहो ज्या रामेश्वरजीने महाराजांच्या गाथा पाण्यात वाहून दिल्या, त्या गाथा पाण्यात तरतात आणि ज्या रामेश्वरजीने महाराजांचे पाय धरावे इतका अधिकार माझ्या तुकाराम महाराजांचा होता. तुम्ही म्हणाल कोण होते रामेश्वरजी? तुकाराम महाराजांचे कट्टर वैरी होते. म्हणे रामेश्वर भट्ट दुजा, तुका विष्णू नोहे दुजा. अहो ज्याच्या वैर्यानेही त्याला धन्य म्हणावं इतका अधिकार तुकाराम महाराजांमध्ये होता. गाढवावर बसून दिंडी काढली तरी माझ्या तुकाराम महाराजांनी कुणाकडे तक्रार केली नाही. तरी उद्देश करतात असा, लागून या पाया विनवितो तुम्हासी, कराटाळी बोला मुखे नाम घ्या विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. अहो गाढवावर बसून दिंडी काढावी तरी उद्देश करावा इतका अधिकार तुकाराम महाराजांमध्ये होता. मग हा अधिकार कशासाठी? तर त्या पांडुरंग परमात्म्याच्या वर्णनासाठी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवनिया. सुंदर असं ध्यान आहे, विटेवर उभं आहे आणि हात कमरेवर ठेवलेले. कसं ध्यान आहे तर सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवून या. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशीचा पवित्र असे हार त्या पांडुरंग परमात्म्याच्या गळ्यामध्ये. तुळसी हार गळा कासे पितांबर आणि कमरेला शोभित असं पितांबर घातलेलं आहे. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. आणि हेच ध्यान तुकाराम महाराजांना कसं आवडतं तर निरंतर स्वरूपात आवडतं, म्हणजे ज्याचा कधीच पार नाही अशा स्वरूपात आवडतं. तर कोणतं ध्यान? सुंदर असं ध्यान आहे, विटेवर उभा आहे, हातात कमरेवर ठेवलेले आहे आणि तुळशीची पवित्र अशी माळा गळ्यात घातलेली आहे आणि कमरेला कासेचं पितांबर घातलेलं आहे. आवडे निरंतर हिची ध्यान, आणि हेच ध्यान तुकाराम महाराजांना निरंतर स्वरूपात आवडतं. आवडे निरंतर हिची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभ मणी विराजित. माशाच्या आकाराचे कुंडल त्या पांडुरंग परमात्म्याने आपल्या कानात धारण केलेले आहे. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभ मणी विराजित. माशाच्या आकाराचे कुंडल धारण केलेले आहे आणि कंठ म्हणजे गळा, गळ्यामध्ये कौस्तुभ मणी विराजित आहे. कंठी कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. मग तुकाराम महाराज म्हणतायत, तुकाराम महाराजांचं सर्व सुख हे कशात आहे? तर त्या पांडुरंग परमात्म्याचं श्रीमुख बघण्यात आहे, म्हणजेच मुख बघण्यात त्या तुकाराम महाराजांचं सर्व सुख आहे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. म्हणजे तुकाराम महाराजांची आवड कशात आहे हो? त्या पांडुरंग परमात्म्याचं जे श्रीमुख आहे ते बघण्यात तुकाराम महाराजांची आवड आहे. आवडी प्रत्येकाची असते, तुमची, माझी आणि संतांची आवडी वेगळी आहे. तुकाराम महाराजांना दोन गोष्टी फार आवडतात. एक, पाहिन श्रीमुख आवडीने, आणि दोन, आवडे निरंतर हिची ध्यान. या दोन गोष्टी तुकाराम महाराजांना फार आवडतात. कुणाला कीर्तन आवडतं, कुणाला भजन आवडतं, तर कुणाला दारू पिणं आवडतं. म्हणजे हे वेगवेगळे आवडी आहेत. म्हणजे पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, आणि काहींना पाऊले चालती बिअर बारची वाट, जाताना सुसाट येताना तराट, पाऊले चालती बिअर बारची वाट. म्हणजे आवडी प्रत्येकाला आहे महाराज. तुकाराम महाराजांची काय वेगळी आवड आहे. म्हणजे आवडीमध्ये दोन तीन प्रकार पडतात. तीन प्रकार मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे भक्ती वर्ग, दोन म्हणजे मुमुक्ष वर्ग आणि तीन म्हणजे पामर वर्ग. एक भक्ती वर्ग. भक्ती वर्ग म्हणजे भक्ती संतांना आवडती. संतांना काय आवडतं? तर संतांना देव आवडतो आणि संतांना देव भेटलेला असतो, पण त्यांना भक्ती करावीशी वाटते. देव भेटलेला आहे तरी पण भक्ती करावीशी वाटते. हा झाला भक्ती वर्ग. दोन, मुमुक्ष वर्ग. मुमुक्ष वर्गालाही देव आवडतो, पण त्याला देव भेटलेला नसतो, तो त्याला देव भेटवायचा असतो. हा झाला मुमुक्ष वर्ग. आणि तीन म्हणजे पामर वर्ग. पामर वर्ग हा खूप खोटारडा असतो. त्याचं असं असतं, आज एका दुकानावर जायचं, त्याच्यावर खूप उधारी करायची, मग दुसरं शोधायचं, दुसऱ्यावरही खूप उधारी करायची, मग तिसरं शोधायचं. असं, कारण की त्याला माहित आहे असे 10-15 किंवा 15-20 दुकानं झाले की आपल्याला देव घ्यायला येणार म्हणजे येणार. मग पामर विषय हा खूप खोटारडा असतो. एका वेळेस रावण हा खरंच बोलायचा, पण एका वेळेस खरं बोलला. तर काय खरं बोलला ऐका.
रावण आणि मंदोदरीची काहीतरी चर्चा चाललेली होती. तेव्हा मंदोदरीने रावणाला प्रश्न केला, प्राणनाथ तुम्ही सीता, तुम्हाला सीता मिळावीशी वाटती, मग तुम्ही मायावी राक्षस आहात, तुमच्या ज्या क्षणी जे मनात येईल तुम्ही त्याचं रूप धारण करू शकतात. मग रावण म्हणाला, तुला म्हणायचं तरी काय? तेव्हा मंदोदरी रावणाला म्हणाली की सीता ज्या रूपावर भाळलेली आहे त्या रामाचं रूप तुम्ही धारण करा, म्हणजे सीता तुम्हाला आपोआप भेटेल. तेव्हा रावण मंदोदरीला म्हणाला की येड्या, तुला कळतं आणि मला कळत नाही, म्हणजे जर मी रामाचं रूप धारण केलं तर माझ्यातला जो काम आहे तो नष्ट होईल, आणि जर कामच नसला तर सीतेचं काय काम? म्हणून सीता ही मला आईप्रमाण वाटते. मी एकदा नारद मुनींना विचारलं होतं की मला देव कसा भेटेल, तेव्हा त्यांनी सांगितलं, जर तुला 8 जन्मात देव भेटवायचा